मित्रांनो, आपल्या देशात गाईला देवाचं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये तेहतीस कोटी देव समजून सण गाईची पूजा केली जाते. पण आपण कधी गाईचं डोहाळे जेवण बघितलं आहे का? तर मित्रांनो, या शेतकऱ्याने आपल्या गाईचे डोहाळे जेवण केलेले आहे आणि तेही पूर्ण विधी परंपरेनुसार गाईला साज सजवून सन तिला हिरवी साडी घालून सन रंगरांगोटी तिच्या शिंगाला करून नवीन दोर घालून सन तिची विधिवत पूजा करून ब्राह्मणाकडून आपण बघू शकता मित्रांनो, मंडप टाकलेला आहे आणि पूर्ण गावातील मंडळींना तिथे बोलवलेलं आहे. विधिवत ब्राह्मणाकडून गाईची पूजा केली जाते आहे आणि इथे आलेल्या लोकांना आपण बघू शकताय कार्यक्रमामध्ये कशा प्रकारे गावातील लोक जमलेले आहे आणि सर्व जेवणाचा वगैरे प्रोग्राम ठेवलेला आहे या शेतकऱ्याने आणि गाईची विधिवत पूजा करून सण गाईचे डोहाळे जेवण केलेले आहे. आणि मित्रांनो, जे लोक आलेले आहे त्या लोकांना या शेतकऱ्याच्या मुलीने गाईची प्रतिमा भेट दिलेली आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे या गाईचे डोहाळे जेवण केलेले आहे. सर्व गावातील बाया त्या गाईची पूजा करत आहात आणि त्या गाईचे डोहाळे जेवण करत आहे. त्या गाईला मित्रांनो पेढा उघडेल की जिलेबी उघडेल हेही गेलेलं आहे त्यांनी. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहेत आणि ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की गायींचा डे डोहाळे जेवणाचा व्हिडिओ प्रथमच बघितला आणि मन सुखावून गेले. तर एका दुस एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, गाईला माते समान मानून सण या माणसाने गाईचे ऋण फेडलेले आहे. तर एका युजरनं म्हटलेलं आहे, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम बघून डोळ्याचे पारणे फेटले. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.